कुडाळ - मालवण राज्यमार्ग सध्या खड्ड्यांनी भरून गेला असून वाहनचालकांसाठी तो मृत्यूचा सापळा बनलाय. त्यामुळे कुडाळ नेरूरपार मालवण रस्त्याच्या या दुरवस्थेबद्दल लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांना जाब विचारण्यासाठी उबाठा शिवसेनेच्या वतीनं आज होबळीचा माळ इथं जनआंदोलन करण्यात आलं. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे जनआंदोलन करण्यात आलं. रस्त्याबाबत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही या भूमिकेवर आंदोलक ठाम होते. त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसात खड्डे बुजवण्याचं काम सुरू करतो असं सांगितलं, पण ठेकेदार कोण, वीस किलोमीटरचं काम चाळीस पन्नास लाखात होऊ शकतं का, या वैभव नाईक यांच्या प्रश्नाला मात्र त्यांच्याकडे उत्तरं नव्हती. या रस्त्यावरून प्रवास करणं टाळणाऱ्या स्थानिक आमदार आणि पालकमंत्र्यांनी तसंच सत्ताधाऱ्यांनी हा रस्ता लवकरात लवकर खड्डेमुक्त करावा अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी माध्यमांशी बोलताना केली. आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमाराला कुडाळ - मालवण रस्त्यावर नेरूरपार पुलाच्या मालवण बाजूने होबळीचा माळ इथं माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे जनआंदोलन छेडण्यात आलं. यावेळी नितीन वाळके, राजन नाईक, हरी खोबरेकर, बाबी जोगी, मंदार शिरसाट, अमरसेन सावंत, गंगाराम सडवेलकर, शेखर गावडे, शिवा भोजने, बाबू टेंबुलकर असे कुडाळ आणि मालवण तालुक्यातले शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. होबळीचा माळ इथून माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला सुरुवात झाली. या रस्त्यावरून चालणं किती अवघड आहे हे दाखवून देण्यासाठी आणि बैलगाडी चालवणं सुद्धा किती जिकिरीचं आहे हे दर्शवण्यासाठी आंदोलनात बैलगाडी देखील सहभागी झाली होती.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, वैभव नाईक आगे बढ़ो. आमची मागणी मान्य करा, आमची मागणी मान्य करा. कोण बंद करणार नाही, कोण बंद करणार नाही.
त्यानंतर माजी आमदार वैभव नाईक आणि उबाठाचे पदाधिकारी नितीन वाळके यांनी माध्यमांशी संवाद साधून महायुती सरकारचा निषेध केला. माजी आमदार वैभव नाईक यांनी देखील युती सरकारवर जोरदार टीका केली.
जिल्ह्यातील कुडाळ मालवण या दोन्ही तालुक्यातील अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवण मालवणचे दररोज लोक कुडाळला ये जात करत असतात. हॉस्पिटलच्या माध्यमातून असू देत, शिक्षणाच्या माध्यमातून असू देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असू देत. आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे. याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता, परंतु गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ दीड वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही. त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. यातनं अनेक अपघात झालेले आहेत. अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत. याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते, कसाल मालवण असून देत, कणकवली आचरा असून देत, आचरा मालवण असून देत, कवठी असून देत, चेंदवण असून देत किंवा माणगाव असून, हे सगळे रस्ते महत्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनीय असल्या रस्त्याची अवस्था झाली आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे बघण्याचं लक्ष नाही. दोन दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता, तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत, आमदारांनी रस्ता तिकडनं घेतलाय. म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात. म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. खरं तर काही या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात, आमिष दाखवत असतात. पाच लाखाचा कुठला तरी रस्ता देतो, परंतु हा कोट्यावधी रुपयाचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. खरं तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते, आमचे नितीन वाळके आहेत, मंदार शिरसाट आहेत, राजन नाईक आहेत, अमरसेन सावंत आहेत, आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत, शिवा भोजने आहेत, बाबू टेंबुलकर आहेत, आमचे बाबी जोगी आहेत. या सगळ्यांकडे सातत्याने आता तालुका प्रमुख हरी खोपरेकर आहे, या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून. सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मीम्स आल्या आहेत, अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत. खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत, परंतु गेल्या दीड वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली, त्यांची आपल्या मतदारसंघात काय अवस्था केली हे लोकांनी पाहावं. आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्यावर आज पोलीस आलेत. कालच्या आचरा झारापच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात. तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा, परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत. हा रस्ता अधिकारी आता येतील, त्यांनी सांगितलं पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सुसूचित करून देणार, तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही. आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतायत. माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून दिले लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा. खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत. म्हणून दुर्दैवाने या बैलगाडीचे आम्हाला आधार घ्यावा लागला. असाल या रस्त्यासाठी फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्त्यासाठी आहे आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे, या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे, त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाही असं आम्हाला तरी खात्री आहे.
जिल्ह्यातील खड्डे जे
आता हा महिना कुठला आहे, टेंडर प्रोसिजर नाही, त्याला निधी नाही आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार.
कुडाळ - मालवण रस्ता खूपच खराब झालाय, पण त्याकडे सत्ताधाऱ्यांचं लक्ष नाही. त्यासाठी आपण या सरकारचा निषेध करतो, असं नितीन वाळके यांनी सांगितलं.
दररोज प्रवास करणारा मी एक शिवसैनिक. या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की सर्वसाधारणपणे सिंधुदुर्गातील ऑर्थोपेडिकची मणक्याची हॉस्पिटल चालवण्यासाठी म्हणून युती सरकारने अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे काय, अशा प्रकारचा प्रश्न इथून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पडतो. मी एक समजू शकतो, इथले आमदार हे तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्वसामान्यांच्या सुखदुःखाची जाणीव असण्याचं काही कारण नाही. पण त्यांचे जे कार्यकर्ते स्वतःला म्हणवतात, जे स्वतःला या मतदारसंघाचे, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठेकेदारी भाग्यविधाते समजतात, किमान त्यांना तरी याची जाणीव झाली पाहिजे होती की गेले वर्षभर हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहे. या तीस किलोमीटर पैकी जवळपास वीस किलोमीटरचा रस्ता हा खड्ड्यांनी भरून गेलेला आहे आणि ते खड्डे असे आहेत की एका खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात, दुसऱ्या खड्ड्यातून तिसऱ्या खड्ड्यात कोणी पैज लावावी की किती खड्डे आहेत हे मोजून दाखवावं. त्यामुळे या युती सरकारच्या घाणेरड्या कामाचा, खड्ड्यात जाणाऱ्या कामाचा तीव्र निषेध.
यावेळी आमदार वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकामच्या कुडाळ आणि मालवणच्या कनिष्ठ अभियंत्यांशी चर्चा केली. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की काम मंजूर आहे, दोन दिवसात वर्क ऑर्डर मिळून काम सुरू होईल. ओले खड्डे हे खडीकरणानं बुजवणार असं त्यांनी सांगितलं, पण वैभव नाईक यांनी त्याचा पर्दाफाश केला. ठेकेदार कोण आहे, किती निधी मंजूर आहे असे प्रश्न विचारल्यावर हे अधिकारी मात्र निरुत्तर झाले.
काय हा कनिष्ठ अभियंता.
कनिष्ठ अभियंता कुडाळमध्ये.
तुम्ही असता कुठे मॅडमचं?
कनिष्ठ अभियंता मालवणला
मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिस?
सावंतवाडीला.
मग इथनं ह्या रस्त्यावर तुम्ही जाताय ना, खड्डे पडलेत की नाही मॅडम? आता ह्या रस्त्याची सुरू असता तुम्ही काय केलं? काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं?
याचा जॉब मंजूर आहे का?
कुठला जॉब मंजूर आहे?
टेंडर प्रोसेस आहे, देखभाल, वार्षिक देखभाल दुरुस्ती.
काय जॉब मंजूर आहे? वार्षिक देखभाल दुरुस्तीमध्ये काय करणार आहेत?
अं, खड्डे भरले.
म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत? आता आता आम्ही याच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला, त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून,
नाही, सॉरी, आम्ही नाही पाठवलं,
सर, गैरसमज झाला. तो डंपर आमचं कोणाचा कोणाचा
आमचा नाही आहे. त्यांनी
मग कोणी पण
त्या डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
व्हिडिओ मध्ये, माझ्याकडे व्हिडिओ आहे, डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
बरं नवा बरं ठीक आहे, तो पाठवला तुम्ही. आता तुम्ही खड्डे कसे भरणार? प्रोसिजर काय सांगा ते, खड्डे कसे बुजवणार आहे?
सुरुवातीला जे ओले खड्डे आहेत ते आम्ही खडीकरण भरणार.
खडीकरण म्हणजे काय करणार?
खडीकरण म्हणजे चाळीस हां, खडीकरण करणार आपण त्याला.
दगड आणि माती टाकणार. दगड आणि माती करून साहेब टिकतील काय खड्डे सांगा बरं?
नाही, खडे आणि मुरुम वापरणार.
हो, मुरुम आणि माती म्हणजे मातीच नाही ना, मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम. मुरुम आणि माती एकच ना.
त्याच्यानंतर एम पी एम पण आहे आपल्याकडे,
एमपीएम म्हणजे काय?
डांबरीकरण. डांबरी
ते कधी कधी होणार? एमपीएम कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा आम्हाला वर्कआउट मिळेल, आम्ही दोन सुरू करणार.
हा, मग एमपीएम म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
अं, आता हे आठ- आपल्याकडे जे कोडाळा जे आठ किलोमीटर आहेत, आठ पॉईंट तीस किलोमीटर आहेत, त्यासाठी सतरा लाख रुपये मंजूर आहे.
हा हा आणि ह्यांच्याकडे
त्याच्यासाठी तीस.
ते म्हणजे सर सत्तेचाळीस लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी?
तीस किलोमीटर.
तीस किलोमीटर रस्त्यासाठी ना.
तीस किलोमीटर आता आम्ही जे आम्ही काम बघतोय ते एक किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ वीस लाख रुपये तीस लाख रुपये लागतात ना मी बीबीएम करायला.
हो. बीबीएम बीबीएम कार्पेट करायचं.
तुमचं एस्टिमेट बीबीएम करायला एक कोटी.
आता आपण फक्त मेंटेनन्स धरला आपण.
हो साहेब, मेंटेनन्स धरला. आता हे आचारसंहिता लागणार, उद्या हे येणार, म्हणजे तुमचं कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणारच नाही. सदतीस लाखात तुम्ही फक्त थूकपट्टी काढणार आहे.
आता आपण पूरहानीत पण एक जॉब मागितला आपण त्यासाठी अडीच कोटी कळवले पूरहानीतून, ते पण मंजूर झालं की
हा हा हा.
अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदारांचं करायचं काय?
आता साहेब त्या रस्त्यावरनं बाजूने केबल घेतले तुम्ही याच रस्त्यावर, ते त्याचे पैसे तुम्हाला मिळालेत काय? त्यांनी द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला. इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती
मालवण कसांच्या.
मी ह्या ह्याच रस्त्यावर नेले ना, परमिशन मिळाली काय? घेतली काय तुम्ही? त्यामुळे ते साईड पट्टी खाल्ल्यामुळे आणि रस्ता खसणार ना की नाही होणार सांगा. आमची काय तुमच्या विरोधात आमचं काय, आम्हाला काय हौस नाही या सगळ्या लोकांना, या महिला बघा किंवा या लोकांना. आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ताधारी करत नाहीत, विरोधकांनी काहीतरी करा म्हणून, बरोबर ना?
बरोबर.
सोशल मीडिया तुम्ही बघा की सत्ताधारी करत नाही, विरोधक करा, कारण हे बदल. मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही, हे फक्त थुकपट्टी लावायला आलेले आहेत. तुम्ही आता रस्ता दोन दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार, त्याला वर्क ऑर्डर द्यायला पंधरा दिवस लागणार. टेंडर मंजूर आल्यावर वर्क ऑर्डर तुम्ही
टेंडर process झाली आहे, फक्त वर्कआउट यायची राहील.
Work order work order
मग पैसे घेण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर? नाही नाही, टेंडर प्रोसिजर तुम्ही सांगता कधी झाली आहे?
टेंडर प्रोसिजर झाली, वर्क ऑर्डर येत्या दोन दिवसात होतील.
हो मग आजच द्यायची ना आठ दिवसापूर्वीच.
कोण ठेकेदार आहे? कोण ठेकेदार कोण आहे?
की त्यांनी काम बिलो घेतलंय, अभाव घेतलं, कोण ठेकेदार आहेत?
आता आम्हाला ते नाव वळता
अरे मग तुम्हाला मी मी प्रोसिजरच झाली नाही मॅडम, खोटं काय ते सांगू नका ना.
नाही.
एक अहो एक प्रोसिजर असते, टेंडर टेंडर टाकायची एक प्रोसिजर, टेंडर ओपन करायची एक प्रोसिजर, टेंडरामध्ये ते हे आहेत काय एल वन एल टू आहेत ती एक प्रोसिजर, नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे, नंतर त्यांनी वर्क ऑर्डर, अशी प्रोसिजर असते ना. म्हणजे हे आता तुम्ही फक्त टेंडर भरलाय आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय. तुम्ही खोटं तरी सांगू नका ना. आमची तुमच्यावर पहिला काय बोललं की तुमच्यावर आमची तक्रार नाही, पण खोटं बोलू नका, तुम्ही खरं बोला ना.
आणि कालचा पत्र आहे बघा.
तुम्ही आता काय सांगताय टेंडर दोन दिवसात वर्क ऑर्डर कशी होणार? वर्क ऑर्डर अजून ते टेंडर ओपनच झालं नाही ना. हो हो.
या रस्त्याने.
आणि आता मध्ये पैसे गणपती वगैरे भरले, ते पैसे फक्त काढले तुम्ही, काय केलं?
धंदा पण बंद आहे इथे.
गणपती ते खड्डे भरले.
पिसाळानेच घेतलं ना, पिसाळ म्हणून तुमच्या कोण अधिकारी आहेत त्यांनीच काम घेतलेलं असं आम्हाला कळलं. नाही, पिसाळ म्हणून अधिकारी आहेत ना त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात, आम्हाला काय माहित नाही, पण घेतलंय. आणि सव्वीस लाख.
कुठं ह्याला गेलेत ना रजेवर का ट्रेनिंग काय झालं,
हो पण कनिष्ठ आता
नाही नाही, ते असले काय आंदोलन येत नाही, ते घाबरतात ते.
त्यांना फोन लावला होता सर, तर आउट ऑफ आहे.
नाही नाही पण साहेब आता हा रस्ता आहे ना, हे जे आता आम्ही हे आंदोलन आमचं चालूच राहणार आहे.
ते पैसे घेऊन पाय चालले आहेत.
तुम्ही रस्ता कधी जाणार ते आम्हाला सांगा, तोपर्यंत हे चालू राहणार. कधी आठ दिवसात सुरू करतो, दहा दिवसात सुरू करतो, तुमच्या वरिष्ठांशी बोला.
या जनआंदोलनादरम्यान कुडाळ आणि मालवण या दोन्ही बाजूनं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी योग्य नियंत्रण मिळवत वाहतूक सुरळीत केली. जनआंदोलनात मोठ्या संख्येनं ठाकरे सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते.